आंबी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोळा तारखेची रात्र आणि सतरा तारखेची पहाट एका तीस वर्षीय महिलेचा मृतदेह सोनारी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोनारी गावामध्ये आंबे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तिथं अरण रेड म्हणून आहे त्या तिला खाली मिळून आला होता महिलेचा गळा आवळलेला दिसत होता डोक्याच्या पाठी नक्षला जखम त्या ठिकाणी दिसत होती यावरून शत्रुदर्शनी तो मर्डर आहे खून आहे हे तर त्या ठिकाणी निष्पन्न झालं होतं त्याच्यामुळे आपण अनोळखी महिलेचा खून करण्यासाठी अनोखी इस्मांविरुद्ध अनोळखी कारणासाठी तो गुन्हा दाखल केला होता आणि त्याचा तपास आपले इलेक्शनच प्रक्रिया सुरू असताना देखील अं स्थानिक गुन्हे शाखेच्या वेगवेगळ्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या टीम त्या ठिकाणी आपण तयार करून तपास सुरू ठेवला होता अं या गुन्ह्याचं वैशिष्ट्य असं होत की अं त्याच्यामध्ये कुठलाही क्लू नव्हता रात्रीच्या समारास ही घटना घडली होती महिलेची ओळख देखील पटलेली नव्हती आणि ह्या अशा परिस्थितीत हा विमा डिटेक्ट करणं ह्याच्यातील आरोपी निष्पन्न करणं कारण निष्पन्न करणं नवेत महिलेची ओळख पटवणं ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी चॅलेंज होते आणि आपल्या जिल्ह्यातील तीन, तीन दोन्ही म्हणजे स्थानिक गुन्हे शाखा आहे त्यामध्ये आंधी पोलीस स्टेशनची टीम आहे खूप कौशल्यानं आणि प्रोफेशनली म्हणजे एक सगळे जे सी सी टी व्ही फुटेज आहेत त्याच्यानंतर इतर टेक्निकल जे आपल्याकडं टेक्नॉलॉजी आहे आणि उपक्रम आहेत त्या सगळ्याचा पुरेपूर पुरे, उपयोग पुरे करून दिवस रात्र मेहनत घेऊन हा जिंना आपण त्या ठिकाणी आपल्या टीमनं उदरकी सांगलेला आहे त्याच्यामध्ये घडलं असं की श्रीरामपूर मधील त्याच्या दोन साथीदारांच्या मदतीने केल्याचं निष्पन्न झालं घटना अशी होती विश्वास झरे म्हणून तर ते विश्वास झरेचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते आणि त्यांच्या त्या संबंधातून हो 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 ते महिले करून त्याला पैशाची मागणी होत होती आणि त्याला त्याचा त्रास होत होता मागील सात आठ वर्षापासून त्यांची ओळख होती आणि मग त्याच्यानंतर त्यांच्यात वादविवाद व्हायचे आणि मग त्याच्यातून विश्वास झाले हे संदीप तोरणे आणि त्याच्यात इतर दोन साथीदारांना त्याच्यामध्ये सोमनाथ कराळे आहे आणि कुल्लिक जाधव आहे हे सर्वजण जे आहेत ते ग्रान्मी म्हणजे अहिल्यानगर किल्ल्यामध्ये नवासा तालुक्यामध्ये राहणारे आहेत हे आणि त्यांना सांगून या मुलेचा तुम्ही दूर कुठेतरी घेऊन जाऊ फोन करा अशी त्यांना सूचना केली आणि त्यासाठी ब्याण्णव हजार रुपये गोर केले तर ह्याचं पूर्ण प्लॅनिंग नंतर संदीप कोरम यांनी केलं त्या महिलेला दर्शनासाठी जाऊ असं म्हणून तिला सोबत घेतलं इतर दोन साथीदार त्याच्या सोबत होते आणि त्याच्यानंतर ते घडेगाव पडा आष्टी जामखेड खरडा मागे आंबी या ठिकाणी आले आणि आंबी या ठिकाणी आल्यानंतर अं येतानाच जेव्हा घटनास्थळ जवळ होत तेव्हा त्या महिलेला तिचा गळा वेळ स्कार्पने आणि त्याच्यानंतर ती बेशुद्ध झाली असं लक्षात आल्यानंतर त्या ओढ्याच्या जवळ आल्यावर तिच्या डोक्यात उतरवून दगड मारला आणि त्याच्यानंतर तिला पाण्यामध्ये फेकून अं ते निघून गेली सर्वसाधारण घटना अशी होती त्याच्यानंतर आपल्या टीमला सकाळी ती गाडी दिसल्यानंतर आंबे पोलीस स्टेशनची टीम त्या ठिकाणी घटनास्थळी गेली त्या त्याच्यानंतर संबंधित डिवाईस फी आपले ॲडिशनल स्पेस आहेत आणि मी स्वतः त्या ठिकाणी घटनास्थळी विझी दिली होती आणि पूर्ण एल सी बीची टीम एल सी बीचे पी आय तीन आहे आणि पूर्ण टीम त्या ठिकाणी कार्यरत होती आणि वेगवेगळे प्रयत्न करून त्याच्या म्हणजे त्याचं वैशिष्ट्य असं तर ती जी गाडी होती ती अंधारात आल्यानंतर आपल्याला त्याचं टायमिंग जे होतं ते तीन ते साडेतीनच्या दरम्यानच आपल्याला निष्पन्न झालं होतं आणि म्हणजे एका घटनास्थळावरच आणि मग ती ज्या मार्गाने आली आणि ज्या मार्गाने गेली त्या घटनास्थळावरची सीसीटीव्ही फुटेज इतर टेक्निकल अनालिसिस त्या ठिकाणी केलं त्याच्यात एक वैशिष्ट्य गाडीचं असंही होतं गाडीच्या मध्ये लेफ्ट साइडचा जो लाईट आहे तो चालू होता आणि राईट साइड चा बंद होता आणि आपल्याला ट्रॅक करताना ह्याच खूप मदत झाली कारण एक टेल लाईट चालू आहे अशा स्वरूपाची स्विफ्ट गाडी सिल्वर कलरची वेल्ड मॉडेलची त्या ठिकाणी आपण ती परत जाताना येतानाच ती तिचा रूप आपण ट्रॅक केला आणि नंतर जाताना कुठल्या रूपने गेली हे ट्रॅक केलं आणि त्याचं एक मदत अशी झाली त्याच्यामध्ये एका टोलवरून पास होताना देखील आपल्याला ते गाडी त्या ठिकाणी निष्पन्न करता आली आणि त्याच्यानंतर म्हणजे आपण आंबी पासून ते पर्यंत एवढा लांबचा माग काढत आपण त्या आरोग्य पर्यंत पोहोचलो आणि हा गुन्हा आपण डिटेक्ट करण्यामध्ये अतिशय आव्हानात्मक गुन्हा ज्याच्यामध्ये त्यामध्ये कोणताच नाही नाहीये अशा गुन्याला आपण त्या ठिकाणी उघडकीसम्यास यशस्वी ठरलेला आहोत आणि या ह्याच खरंच आंबी पोलीस स्टेशन आणि विशेषतः एल सीम खूप चांगली मेहनत घेतली आणि त्यांच्या मेहनतीला या ठिकाणी यश आलेलं आहे ज्यांनी खून करायला सांगितलं तो एक आणि ज्या पिघांनी हे घटनेला अंजाम दिला म्हणजे घटना पूर्ण द्वास नेली अशी तीघ निश्चित अतिशय कौतुकास्पद कामगिरी आहे कारण कसं की आपल्याकडे बरेच चॅलेंजेस होते इलेक्शन होते हे सगळं हाताळत असताना अशा गुन्ह्याला आपण हे करणार कारण मला खरोखर दिवस रात्र मेहनत घ्यावी लागते आ, एक टप्प्यापासून पुढच्या गावापर्यंत पोहोचायला सुद्धा आपल्याला सात तास पाच तास तिथ पूर्ण झोपून देऊन प्रयत्न करावे लागतात हा तर एवढा मोठा रूप आहे तर खूप चांगली कौतुकास्पद त्यांनी काम केलेलं आहे सगळं